नमस्कार श्रोते हो, आजपासून आपण एक नवीन मालिका सुरू करत आहोत ज्याचं नाव आहे पूर्णयोग आणि जीवन. श्रोते हो, असं बघा की आपण आपलं पूर्ण जीवन जगत राहतो. एक प्रकारे आपल्याला स्वतःची ओळख नसताना आला दिवस ढकलणं अशा प्रकारचं एक प्रकारचं जीवन कंठत राहतो. हे जीवन जगत असताना त्या जीवनातून आपल्याला जे विविध अनुभव येतात, मग कधी सुखाचे असतील, कधी दुःखाचे असतील, कधी रागाचे, कधी लोभाचे, या सगळ्यामधनं आपलं जीवन, या जीवनाची धुमश्चक्री जी चालू असते यामध्ये कधी आपण आनंदी होतो, कधी सुखी होतो, कधी दुःखी होतो. पण दुःखी होतो, कधी संतापतो तेव्हा आपल्याला खरंच हे कळत नाही की आपण आत्ता दुःखी का आहोत, आपल्याला संताप आलाय, आपण अशाच प्रकारे प्रतिक्रिया त्याला दिली, ती तशीच द्यायची होती का आपल्याला, या कशाचाही विचार न करता आपण उत्स्फूर्तपणे जे जसं वाटेल तसं जीवन जगत राहतो. मग कधी त्यातनं आपल्याला पश्चात्तापाचे पण प्रसंग येतात, कधी त्याची आपल्याला जबर शिक्षा सहन करावी लागते आणि ह्या सगळ्यावर उपाय काय हे बरेचदा आपल्या लक्षात येत नाही. आणि मग कधीतरी जाणीव अशी होते जेव्हा आपण थोडा खोलात जाऊन विचार करतो तेव्हा की आपण जीवन जसं जगायला पाहिजे तसं जगत नाही, म्हणजे जीवन जाणीवपूर्वक जगत नाही होत. मग आता हे जर लक्षात आलं तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये परिवर्तन करायचं आहे, आपल्या जीवनाचं रूपांतर करायचं आहे. आत्ताचं जीवन हे अगदी सुखासमाधानाचं, मला हवं तसं असं जीवन नाही आहे हे जर लक्षात येत असेल तर त्या जीवनामध्ये पालट घडवायचा आहे तर तो कसा घडवायचा हे आपल्या माहीत नसतं, याची आपल्याला जाणीव नसते. आणि इथेच आपल्या मदतीला योग साधना येऊ शकते याची तर बिलकुलच जाणीव नसते. कारण योग साधना असं म्हटल्यानंतर किंवा कुठलाही योगमार्ग म्हटल्यानंतर त्याचं बहुधा उद्दिष्ट हे ईश्वर प्राप्ती, स्वतःची मुक्ती मिळवणं अशा प्रकारची उद्दिष्ट असतात. आणि त्यामुळे आपलं जे व्यावहारिक जीवन आहे, दैनंदिन जीवन आहे, त्याचा आणि अध्यात्माचा काही संबंधच नाही आहे अशी एक सरसकट समजूत असते. आणि म्हणूनच बघा की तरुण वर्ग ह्याच्याकडे फारसा वळत नाही, त्यांना वाटतं हे सगळं निवृत्तीनंतर करायच्या गोष्टी आहेत. पण श्रोते हो, हे असं नाही.
अध्यात्म म्हणजे माझं हे वैयक्तिक मत आहे असं आपण म्हणूया फार तर, की अध्यात्म हे दुसरं तिसरं काही नाही, तर आत्ता परमेश्वराने आपल्याला जे जीवन बहाल केलेलं आहे ते जीवन अतिशय जाणीवपूर्वकपणाने जगून आपलं एक एक पाऊल हे अधिकाधिक उन्नत करत नेणं, अधिकाधिक सजग करत नेणं. आपण जर आधी भित्रे असू तर निर्भय बनणं, आपण जर आधी रागीट असू, संतापी असू तर ते आपल्या स्वभावामध्ये परिवर्तन घडवून आपण शांत होणं. आपण जर स्वार्थी अहंकारी असू तर हळूहळू टप्प्याटप्प्याने आपण निस्वार्थी, निरहंकारी, निरपेक्ष बनत जाणं, हे जे परिवर्तन आपल्यामध्ये होणार आहे त्यातून आपल्या स्वतःला तर त्याचा निश्चितपणे उपयोग होणारच आहे, परंतु आपल्या आजूबाजूच्या मंडळींना देखील त्याचा थेट उपयोग होणार आहे. परिस्थिती आपण जी हाताळत असतो, परिस्थितीला आपण ज्या प्रतिक्रिया देत असतो त्याच्यामध्ये त्यातून निश्चितपणाने फरक पडतो. हे आपल्याला ज्यातनं जमतं ते म्हणजे अध्यात्म. अध्यात्माचा याचा थेट उपयोग आहे असं मला व्यक्तिशः म्हणावंसं वाटतं. आणि मग हे जर असं असेल तर हे करायचं कसं? याच्या काही युक्त्या प्रयुक्त्या आहेत का? याच्यासाठी आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये काही गोष्टी करायला पाहिजेत का? हे सगळं आपल्याला कशातनं कळतं? तर मला वाटतंय याचं उत्तर आपल्याला पूर्णयोगामध्ये मिळतं. कारण पूर्णयोग हा जीवन आणि अध्यात्म याच्यामध्ये फारकत करत नाही. किंबहुना आपलं जे सामान्य दैनंदिन जीवन आहे की जे मन आणि प्राण याच्या अधीन आहे आणि त्यामुळे आपलं जीवन एक प्रकारे पशुवत जीवन असल्यासारखं जे आज आहे त्याच्यामध्ये रूपांतर करणं आणि त्याचंच दिव्य जीवनामध्ये रूपांतर करणं हे पूर्णयोगाचं उद्दिष्ट आहे. आणि म्हणूनच अगदी दैनंदिन जीवनातल्या साध्या सोप्या गोष्टींपासनं ते मानवाचा अतिमानवामध्ये रूपांतर घडवण्यापर्यंत ही सगळी पूर्णयोगाची श्रेणी आहे. त्याची व्याप्ती ही एवढी प्रचंड मोठी आहे. आणि त्यामुळे आजपासून आपण जी मालिका सुरू करतो आहोत त्याच्यामध्ये हे सगळे विषय आपण विचारार्थ घेणार आहोत. ते विचारात घेताना अर्थातच आपल्याला आधार असणार आहे तो म्हणजे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या लेखनाचा, त्यांच्या वाङ्मयाचा.
या संपूर्ण विवेचनाचा आधार प्रामुख्याने श्री अरविंदांची साधकांना लिहिलेली पत्र हा त्याचा मुख्य आधार असणार आहे. याचं कारण लक्षात घेण्यासारखं असं आहे की वेगवेगळ्या प्रकारचे साधक त्यांच्या वेगवेगळ्या शंकांना श्री अरविंदांनी वेळोवेळी अगदी सोप्या भाषेमध्ये अगदी त्या साधकांच्या स्तरावर येऊन उत्तरं दिलेली आहेत आणि त्यामुळे इतर सर्व त्यांच्या वाङ्मयाच्या तुलनेमध्ये ही साधकांना लिहिलेली पत्र ही अतिशय साधी, सोपी आणि ज्याला आपण रिलेट करू शकतो अशा प्रकारची आहेत. आणि त्यामुळेच आपण त्या पत्रांचा इथे मुख्य आधार घेणार आहोत. आणि मग अर्थातच की हे आपल्याला माहिती आहे, मला असं वाटतंय की श्री अरविंदांचं वाङ्मय, त्यांचं लिखाण समजायला सोपं नाही आहे, हे बहुतांशी सगळ्यांना माहिती आहे. परंतु श्रीअरविंद जे सांगतात तेच सगळं श्रीमाताजी हे अतिशय साध्या सोप्या पद्धतीने सांगून देतात आणि म्हणून त्यांच्याही वाङ्मयाचा आधार आपण वेळोवेळी घेणार आहोत. अगदी म्हणजे आपण इथे मी म्हणजे कोण, मी म्हणजे शरीर आहे, मी म्हणजे प्राण आहे, मी म्हणजे मन आहे का मी म्हणजे आत्मा आहे, मी नक्की आहे कोण, इथपासून आपण सगळा विचार करायला सुरुवात करणार आहोत. एक एक टप्प्याटप्प्याने हा विचार प्रगत होत राहील. त्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना ही विनंती राहील की ही जी मालिका आहे ती आपण क्रमशः पाहत राहावी, म्हणजे मग आपल्याला हा जो विषय आहे तो नेमकेपणाने लक्षात येईल. जाता जाता मी आणखीन एका मुद्द्याकडे आपलं लक्ष वेधून घेऊ इच्छिते. काय झालेलं आहे की इंटरनेट असेल किंवा TV असेल, या सगळ्या गोष्टींमुळे आपली अवधानाची मर्यादा म्हणजे अटेन्शन स्पॅन जो आहे तो खूप कमी झालेला आहे. त्यामुळे अगदी 10-15 मिनिटाच्या वर आपण सलगपणाने काही ऐकू शकत नाही, काही समजून घेऊ शकत नाही, अशी आता काहीशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. परंतु मला इथे मात्र नक्की सांगितलं पाहिजे की आपण जो शोध घेणार आहोत, आपण स्वतःचा शोध घेणार आहोत, हा विषयच मुळात गहन आहे आणि त्यामुळे अगदी 10-15 मिनिटामध्ये एखादा विषय पूर्णत्वाला जाणं हे शक्य नाही आहे. त्यामुळे या एपिसोडची लांबी कधी कमी कधी जास्त विषयाच्या अनुसार ती होत राहील. तर आपण त्या गोष्टींकडे लक्ष न देता आपल्याला जे समजावून घ्यायचं आहे ते समजावून घेण्याचा यथाशक्य प्रयत्न करूया. म्हणजे खरोखर आपल्याला जे आपल्या जीवनामध्ये परिवर्तन घडवून आणायचं आहे त्याकडे आपला प्रवास सुरू होईल. हे मला इथे आवर्जून विनंती करावीशी वाटते आपल्याला. आणि या पद्धतीने आपण क्रमाक्रमाने हा सगळा भाग समजावून घेणार आहोत. आणि आज आत्ता आपण इथे थांबूया. पुढच्या भागामध्ये आपण स्वतःला ओळखायची सुरुवात करायला लागणार आहोत. बघा, अध्यात्म म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, आत्मज्ञान हा खूप मोठा शब्द आहे. अगदी तेवढा शब्दाचा आत्ता आपण वापर नकोय करायला, परंतु स्वतःचं ज्ञान एवढं तरी आपण म्हणू शकतोय. स्वतःला ओळखणं हे आता आपण इथून पुढच्या भागांमधनं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याला आधार असणार आहे अर्थातच श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांचा. तेव्हा आपला हा जो प्रवास आपण करणार आहोत त्याला त्यांचे कृपाशीर्वाद आपल्याला असू देत अशी आपण त्यांच्या चरणी विनंती करूया आणि इथे थांबूया. धन्यवाद.